Gevrai राज्य रस्त्यावरील धोंडराई कॅम्प येथे तिहेरी अपघात झाला आहे. आयशर टेम्पो, चारचाकी गाडी आणि बोलेरो पिकअप यामध्ये हा अपघात झाला आहे. Gevrai पोलीस ठाण्याच्या हद्दीत उमापूर रोडवर मालवाहू आयशर टेम्पोचा स्टेअरिंग रॉड तुटल्याने समोरून येणाऱ्या बोलेरो पिकअप आणि चारचाकी कारला धडक दिल्याने बोलेरो पिकअप पलटी झाला. यामधील अंदाजे 10 ते 12 जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिकांचा समावेश आहे. जखमींना Gevrai आणि Beed येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. Gevrai कडून उमापूरकडे जाणाऱ्या मालवाहू आयशर टेम्पोची समोरून येणाऱ्या चारचाकी कार आणि पिकअपला जोरदार धडक बसली. यामध्ये दोन्ही गाड्यांचे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर Gevrai पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठले. जखमींना अपघातग्रस्त गाडीतून बाहेर काढत त्यांना वैद्यकीय मदत मिळवून देण्यासाठी धोंडराई आणि धोंडराई कॅम्प परिसरातील विकास शिंदे, भागवत बरे, बालू साखरे, श्रीकांत गीते, अमोल गीते, अजय कदम, लल्लू जाधव, विलास शिंदे यांच्यासह ग्रामस्थांनी मदत केली. तर धोंडराई येथील सरपंच शीतल साखरे या देखील अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी आल्या होत्या. अपघात रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडला असल्याने उपजिल्हा रुग्णालयात एकच धांदल उडाली होती. अपघाताचा आवाज एवढा भीषण होता की संपूर्ण गाव जमा झाले होते. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. जखमींमधील सर्वजण वडगाव ढोक येथील रहिवासी असल्याची माहिती आहे. अपघाताची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी 108 या टोलफ्री क्रमांकावर दिल्यानंतर उमापूर 108 रुग्णवाहिकेचे चालक विशालकुमार पाखरे, डॉक्टर रमेश शेख आणि Gevrai 108 रुग्णवाहिकेचे चालक चंद्रकांत गजभार आणि डॉक्टर एकनाथ पवार यांनी तत्परता दाखवत जखमींना तातडीने उपचार मिळावे यासाठी अपघातस्थळ गाठले. अपघातातील जखमींना रुग्णालयात दाखल केले. जखमींची संख्या जास्त असल्याने उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर रांदड व परिचारिका ब्रदर यांनी देखील मोठे योगदान दिले. Global न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, Gevrai, Beed.